रडल्याशिवाय माय दूध पाजत नाही, म्हणजे पाना फुटत नाही तिला. आणि आंदोलनाशिवाय राजकारणी रस्त्यावर येत नाही किंवा धारेवर येत नाही, असं अलीकडे हे शब्द म्हणजे काळ्या दगडाची रेख झालेले आहेत. काही मागायचं म्हटलं की सहजासहजी आता कुणालाच कधीच दिल्या गेलं नाही किंवा मिळत नाही. मग अशा वेळेस रस्त्यावर येणे, आंदोलन करणे, राजकीय दबाव निर्माण करणे अशा पद्धतीचे फंडे अनेक संघटना आयोजन करतात आणि त्याचा उपयोग करतात. असाच एक प्रयोग चार दिवसापूर्वी जळगाव जामोद शहरामध्ये झाला. अखिल भारतीय बारी महासंघाचे नेते रमेशचंद्र घोलप आणि त्यांचे काही निवडक साथीदार यांना घेऊन घोलपांनी उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर एक दिवसाचं धरणे आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये त्यांच्या काही मागण्या होत्या की बारी समाजाला श्री संत रूपलाल महाराज यांच्या नावाने अंजनगाव सुर्जी या गावामध्ये दहा एकराच्या जवळपास एक चांगलं प्रतिष्ठान मिळावं, बारी समाजातील समाजासाठी एक वेगळं विकास मंडळ स्थापन करावं आणि बारी समाजाचा जो व्यवसाय आहे विळ्या पाण्याच्या विळ्याच्या पानाचा, यासाठी म्हणून या विळ्याचे पानं करणाऱ्या किंवा पानमळे करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान मोठ्या प्रमाणात मिळावं आदीच्या मागण्या गेल्या वर्षभरापूर्वी शेगाव येथे झालेल्या एका भव्य अधिवेशनात बारी समाजाने केल्या होत्या. पण तब्बल नऊ महिन्याचा कार्यकाळ गेल्यानंतर सुद्धा सरकारला किंवा सरकारने त्यावर कुठलीही कारवाई केलेली नाही हे जेव्हा घोलपांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी तो त्या दिवशीचा तसा प्रयोग केला. दरम्यान त्या काळामध्ये घोलपांना वाहिनीच्या एका प्रतिनिधीने विचारलं की एवढं सर्व केल्यावर तुम्हाला जर सरकारने या अधिवेशनात किंवा या सरकारच्या शेवटच्या टप्प्यामध्ये जर न्याय दिला नाही तर तुम्ही काय करणार? तर घोलपांनी त्यावर एक सरळ सरळ उत्तर दिलं, ठोस उत्तर दिलं की राज्यामधले पंधरा मतदारसंघ असे आहेत की ज्यामध्ये आमचा बारी समाज सर्वात मोठ्या संख्येनं राहतो आणि अशा वेळेस जर बारी समाजाचं दैवत असणारे असेल तर रूपलाल महाराजांच्या मठासाठी किंवा रूपलाल महाराजांच्या मंदिरासाठी जर हे सरकार थिटा पडत असेल किंवा या राज्यात एवढ्या मोठ्या संख्येत असणाऱ्या बारी समाजाचं एक साधं मंडळ अजून जर हे समाज सरकार देत नसेल तर या सरकारला पंधरा मतदारसंघामध्ये आम्ही जागा दाखवून देऊ.
पंधरा मतदारसंघामध्ये. त्यामुळे लागलीच सुरू असलेल्या अधिवेशनामध्ये गती आलेली आहे. बारी समाजाचे आमदार दटके आणि ज्या बारी बहुल मतदारसंघामध्ये राहतात ते आमदार डॉक्टर संजय श्रीराम कुटे, हे दोन्हीही आमदार आता कामाला लागलेले आहेत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी आणि बारी समाजाच्या नेत्यांशी गेल्या कित्येक बैठकी झाल्या, चर्चा झाल्या, पण त्यातून पाहिजे तो सार निघाला नाही, मध्य निघाला नाही. म्हणून समाजाने आता अशा पद्धतीचा धाक सध्याच्या सरकारला दाखवताच सरकारातले हे दोन आमदार आता कामाला लागले आहेत. काल परवा मी फेसबुकला त्यांच्या काही उपस्थितीच्या पोस्ट पाहिल्या, पत्रकार परिषदेची वगैरे पाहिली. बाजूला आमदार कुटे आहेत, प्रवीण दटके आहेत, रमेशचंद्र घोलप आहेत आणि त्यावरून हेच दिसते मंत्रालय परिसरात इथे हे पत्रकार परिषद वगैरे आहे. त्यामुळे निश्चित हे दोन आमदार आणि घोलप यांच्यामध्ये या अनुषंगानं आता चर्चेला सुरुवात झालेली आहे आणि गुऱ्हाळ सुरू झालेला आहे. आणि आजच्या सत्तावीस अठ्ठावीस तारखेला विधानसभेमध्ये जे काही अर्थसंकल्पीय आहे, अर्थसंकल्प मांडला जाईल, त्यामध्ये निश्चितच बारी समाजासाठी म्हणून जे काही मागण्या आहेत, एक विकास मंडळ आणि अंजनगाव सुर्जी येथे दहा एकरामध्ये असणारं मोठं रुपलाल महाराजांचा मंदिर आणि त्या मंदिरासाठी लागणारा निधी आणि पानमळ्यावर किंवा पानपिपरीवर व्यवसाय करणाऱ्या या समाजासाठी असणारं विशेष अनुदान, ह्या काही ठराविक आणि जुजबी मागण्या ह्या आता या समाजा या अधिवेशनामध्ये निश्चित घेतल्या जाणार आहेत. म्हणजे मला हे म्हणायचं आहे मंडळी की रडल्याशिवाय माय दूध पाजत नाही आणि मागल्याशिवाय, रस्त्यावर आल्याशिवाय राजकारणी सरळ होत नाही. खऱ्या अर्थानं ज्या मतदारसंघामध्ये घोलप राहतात त्या शहरातच हाकेच्या अंतरावर डॉक्टर संजय कुटे यांचं घर आहे, बंगला आहे आणि मोठ्या संख्येनं बारी समाज ज्या कुटेंचा मतदारसंघ आहे जळगाव जामोद, यामध्ये मोठ्या संख्येनं बारी समाज हा राहतो. आणि गेल्या पाच दहा वर्षापासून बारी समाज जवळपास साठ ते पासष्ट टक्केपर्यंतचा हा भारतीय जनता पक्षाशी संलग्न झालेला आहे. मग असं असताना या समाजाच्या नऊ महिन्यापूर्वीच्या अधिवेशनामध्ये झालेल्या घोषणा आणि त्यासाठी म्हणून उपमुख्यमंत्र्यांनी त्यावेळेसच दूरध्वनीवरून झालेली चर्चा याला नऊ महिन्याचा कालावधी लागला आणि त्यावर जर काल परवाचं जरी आंदोलन हे उभं झालं नसतं आणि अशी धमकी किंवा सज्जड दम जर सरकारला घोलपांसारख्यांनी दिला नसता तर निश्चितच या अधिवेशनात सुद्धा बारी समाजाच्या मागण्यांच्या तोंडाला पाणी पाणी म्हणजे पाने पुसल्या गेली असती. एकंदरीत काय तर त्या कालच्या आंदोलनामुळे निश्चितच मंत्रिमंडळामध्ये चलबल झालेली आहे, खळबळ माजलेली आहे आणि आमदार दटके आणि आमदार कुटे हे निश्चितच या अनुषंगानं बारी समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मंत्रिमंडळामध्ये रेटतील आणि या अधिवेशनातच त्यांच्या त्या मागण्या पूर्ण करून घेतील असं काल परवाच्या मुंबईतील घटनेवरून दिसते. मंडळी, माझ्यापर्यंत जी काही विशेष सूत्राकडून माहिती आली होती ते तो सांगण्याचा मी तुमच्यापर्यंत प्रयत्न केला. आता इथंच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.